रब्बीच्या हंगामातील पेरण्यांना आता सुरुवात होतीये. त्यातच गहू हे भारतातील प्रमुख रब्बी पीक आहे, त्यामुळे आता त्याच्याही पेरणीला सुरुवात होतीये. पण पेरणी करताना तुमच्याकडून झालेली छोट्यातली छोटी चूक सुद्धा भारी पडू शकते आणि त्यामुळे उत्पादनावर मोठा परिणाम होऊ शकतो. आता पेरणी करताना तुम्हाला कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते मी सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गहू पिकासाठी मध्यम ते भारी जमीन निवडा. हलक्या जमिनीत ओलावा टिकत नाही, त्यामुळे पिकाची वाढ खुंटल्यामुळे उत्पादन घटतं. त्यामुळे जमीन निवडताना योग्य काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तसंच तापमानात वारंवार बदल झाल्यास झाडांना ताण येतो आणि दाणे भरायला अडचण होते. सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे जर तुम्ही जुन्या वाणांचा वापर करत असाल तर आत्ताच ते थांबवा आणि पहिले सुधारित रोगप्रतिकारक वाण निवडा. यामुळे काय होतं तर उत्पन्न आणि गुणवत्ता दोन्ही वाढते. आता या सगळ्यात खतं महत्त्वाची भूमिका पार पाडतात, त्यामुळे खतांचा योग्य प्रमाणात वापर अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय तर सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा समतोल वापर करणं. पण माती परीक्षण न करता तुम्ही जर खतांचा वापर केला तर त्याचा परिणाम तुमच्या उत्पादनावर होईल. यासोबतच पिकाला ठराविक अवस्थेत पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर दाणे रिकामे राहतात. तसंच रोग किडींवर योग्य वेळेत फवारणी केली तर पिकाचं संरक्षण होण्यास मदत होते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेत पेरणी करा, कारण थंडीचा कालावधी कमी मिळाला तर दाणे पूर्ण भरत नाही. थोडक्यात काय तर वेळेवर पेरणी, सुधारित वाणांचा वापर आणि संतुलित खत व्यवस्थापन केलं तर उत्पादनात वाढ होऊ शकते.